रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल.
पुसद शहर डीबी पथकाची कारवाई, मोटारसायकल चोरटा जेरबंद, तीन मोटरसायकली जप्त, एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुसद प्रतिनिधी. पुसद शहर पोलिसांनी मोटारसायकल चोरी प्रकरणी एका आरोपीस अटक करून तीन मोटारसायकलीसह एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जप्त करून आरोपीला अटक केलेली आहे. अपराध क्रमांक पाचशे तेहतीस दोन हजार पंचवीस अन्वये दाखल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी डीबी पथकाला तपासासाठी सूचना केल्यात. त्यानुसार गोपनीय माहितीच्या आधारे रवी श्रीनाथ यादव, वयवर्ष एकोणतीस, राहणार आंबेडकर वॉर्ड, पुसद असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार रवी हा मोटारसायकल चोरी करत होता. अशातच त्याला गुप्त माहितीच्या आधारे अटक करून या प्रकरणाच्या चौकशीत त्याने चोरी केलेल्या मोटारसायकली वानारे लेआउट परिसरातील झुडपात लपवल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार पंचांच्या उपस्थितीत खालील तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. दिलेल्या फिर्यादीवरून सचिन क्षीरसागर भगत यांची स्प्लेंडर प्लस क्रमांक एम एच एकोणतीस एच बत्तीस एकसष्ट, किंमत चाळीस हजार रुपये. भीमराव गोविंदराव पाईकराव यांची बजाज बॉक्सर क्रमांक एम एच एकोणतीस जे सोळा सत्याऐंशी, किंमत सत्तर हजार. लक्ष्मण मधुकर पांडे यांची हिरोहोंडा क्रमांक एम एच एकोणतीस एकोणसाठ सत्याहत्तर, किंमत पन्नास हजार रुपये. एकूण मुद्देमाल एक लाख साठ हजार. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चेंता, अपर पोलीस अधीक्षक थोरात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या सूचनेनुसार सहपोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, हवालदार मनोज कदम, कॉन्स्टेबल शुद्धोधन भगत, आकाश बाभुळकर आणि नाईक निरंजन आळे यांनी केली. पुढील तपास सुरू आहे.